हा क्षण खूप खास आहे. सार्थकचं म्हणजे माझ्या लाडूचा जावळ काढायचा आहे, त्याचा मामा आला आहे आणि खरं तर तो 1.5 वर्षाचा झाला आहे, पण अजूनही आमची इच्छा नाही होत त्याचं जावळ काढून त्याला असं टकलू करायची, कारण तो इतका गोड दिसतो या कोरळ्या केसात ना की आमचं इच्छाच नाही होत आहे म्हणजे त्याला तसं टकलं वगैरे करायची. पण आता काय करणार, सगळं आम्हाला ओरडायला लागले की जावळ काढायचं असतं करून, आणि अक्षरशः मनावर दगड ठेवून आम्ही हा प्रोग्राम करतो आहोत. तर म्हटलं त्याआधी आपण एक छोटासा फोटोशूट करूया सम्यकचा आणि सार्थकचा. ह्या छोट्या छोट्या आठवणी आहेत किंवा काय जे आपण कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवतो आणि ह्याच जे मोमेंट आहेत ना ते आपल्याला जेव्हा आपण कधी नंतर हे फोटोज बघतो किंवा काय तर ते खूप छान वाटतं. आणि म्हणून म्हटलं आपण एक छोटासा फोटोशूट करूया. पण खरं तर हा लहान मुलांचे फोटो काढणे खूप मोठा टास्क आहे, कारण त्यांना ते लाईट्स म्हणा, कॅमेरे म्हणा किंवा तो सेटअप बघूनच रडायला येतं. आणि आमचा ह्या सगळ्या गोंधळात खूप वेळ गेला तिथे, कारण सार्थक रडत होता, त्याला ते म्हणजे ते लाईट्स वगैरे बघून तो खूपच घाबरत होता. पण ते कॅमेरेवाले जे आहेत किंवा ते फोटोग्राफर जे खूप हुशार होते, त्यांनी छान असं त्याला काय म्हणू रमवून त्यांनी छान फोटो काढले आणि आम्ही घरी आलो आणि नंतर मग हा प्रोग्राम केला. हा खरं सांगू तर ना खूप कसतरी आणि मिक्स फिलिंग्स आहेत. आपल्याला हे सगळे प्रोग्राम करायचे असतात त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी किंवा एक एक पावलाने आपलं बाळ मोठं होतं आहे, ते आता मोठे होणार, चालणार, बोलणार किंवा शाळेत जाणार, अशा प्रत्येक टप्प्यागणिक ते मुलं आपलं मोठं होणार आहे. आपल्याला जन्माने आईपासून जोडलेल्या या छोट्या छोट्या गोष्टीतून आपण बाळाला पण लांब करतो आहोत असं एक फिलिंग वाटतं.
तेच पाहिजे.
म्हणजे जन्माला आल्यावर नाळ तोडणं म्हणा किंवा जावळ काढणं म्हणा किंवा नंतर बाळाचं दूध सोडवणं म्हणा, त्यामुळे असं एक आतून वाटतं ना आपली बाळ किंवा आपलं मूल आपल्यापासून लांब होतं आहे. पण असं नाही आहे, शेवटी आपण त्यांना जन्म दिला आहे, त्यांना आपल्याला थोडं मोकळं सोडलं पाहिजे, त्यांना त्यांचं उद्या भविष्य घडवायचं आहे, उद्या शिक्षणासाठी मुलं बाहेर जाणार किंवा काय, तर ह्या गोष्टीची मानसिकता आपली तयारी करून घेतात ह्या गोष्टी असं मला वाटतं. कारण बऱ्याचदा असं होतं ना, आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टीत किती इमोशनल आहोत हे अशा वेळेला कळतं. खूप असं वाटतं, खूप मिक्स फिलिंग्स असतात खरं तर. खरं तर हे सगळं करतानाच मला असं मनातून खूप विचित्र वाटत होतं आणि आत्ताही मी बोलते ना तरी मला असं खूप भरून आल्यासारखं वाटतंय. पण असं नसतं, शेवटी पक्षी जसं पिल्लांना सांभाळतात आणि उद्या ती पिल्लं मोठं होऊन घरटं सोडून त्यांच्या त्यांच्या उदरनिर्वाहासाठी बाहेर जातात, तशीच आपली पण मुलं मोठी होणार आहेत, त्यांचं एक वेगळं आयुष्य असणार आहे. आपण त्यांना कितीही बांधून ठेवायचं म्हटलं तरी ते आपल्याला शक्य नाही. शेवटी आपल्या आईवडिलांनी पण आपल्याला मोठं केलं, आज आपण आपल्या आपल्या संसारात आहोत किंवा काय, हे सगळं कितीही खरं असेल किंवा काहीतरी तो क्षण असतो ना तो असा मधून आतून असं तुटल्याचाच वाटतो. पण काही हरकत नाही, तरी आनंद आहे की आपली मुलं छान आहेत, त्यांना असं छान छान आयुष्य मिळू देत, भविष्यात त्यांच्या सगळ्या गोष्टी छान होऊ देत. आणि असं सगळा प्रोग्राम आम्ही छान कंप्लीट केला. आता टास्क हा होता की त्याच्या आम्ही जावं तर काढणार होतो आता, म्हणजे 5 बटी की काय काढायच्या त्या, पण नंतर त्याचं जे टकलं करायचं होतं किंवा पूर्ण त्याचे केस काढायचे होते तो खूप मोठा टास्क होता, कारण तो अजिबातच केसाला किंवा असं दुसऱ्या कुणालाच हात लावू देत नाही.
प्रचंड रडतो वगैरे, म्हणून आम्ही त्याला मग ते थोडे केस काढले आणि मग एका आमच्या इथेच एक सलून आहे तिकडे नेलं. पण त्यावेळेला तो छान झोपला होता, त्यामुळे झोपेत आम्ही त्याचे केस काढले. उठल्यानंतर तो केसावरून हात फिरवून बघत होता, त्याला ते जाणवत होतं काहीतरी <laughs> रिकामं झालं आहे आणि त्याचे एक्सप्रेशन तुम्ही बघू शकता. बिचारा माझं सार्थक, आणि खूप गोड दिसत होता हो त्या केसात, आणि आता पण छान दिसतोय म्हणजे. पण असं सगळा हा प्रोग्राम होता. आता त्याला ते जाणवतंय की आपल्याला काहीतरी झालंय, म्हणजे काहीतरी ह्या लोकांनी केलंय माझ्याबरोबर, पण आता त्याला एक्सप्रेस नाही करता येत, त्यामुळं तो फील करतोय माझ्या डोक्याला काय झालंय. काय झालंय बाळा तुला, काय झालंय, कुठे गेले केस? हे असं सगळं चालू होतं. नंतर तो थोड्या वेळाने उठला, छान फ्रेश झाला आणि त्याने जाऊन आरशात वगैरे बघितलं, पण नंतर मे बी त्याने एक्सेप्ट केलं असेल. तो खूप छान हसत होता आणि तो खूप नंतर झालं असं की संध्याकाळी जरा आवरलं आणि थोडं मग त्याचं काय झालं, मूड वगैरे दिवसभर कंटाळल्यामुळं रडारड करत होता, म्हणून म्हटलं एक छानसा राऊंड मारून यावा, म्हणून आम्ही एक मोठा राऊंड मारून आलो. ह्या दरम्यान दिवसभर झालेलं सगळं छान छान आठवलं. तर कसा वाटला हा ब्लॉग तुम्ही मला नक्की